सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 121 पासून आता सुरुवात करूयात. ऐसे या रुखाचे होणे जाणे, न तर्के होते नि वहिलेपणे, म्हणोनी यया ते लोकू म्हणे अव्ययू हा. त्याप्रमाणे या संसाररूपी झाडाची उत्पत्ती व लय ही अतित्वरेने होतात, म्हणून त्यांचा तर्क करिता येत नाही. यास्तव लोक याला अव्यय असे म्हणतात. एर्हवी दानशीळू पुरुषू वेंचकपणेची संचकू, तैसा अव्ययेची हा रुखू अव्ययो गमे. एरवी दानशील पुरुष हा जरी धर्म करून सर्व पैसा खर्च करून टाकीतो असे दिसते, तरी तो ज्याप्रमाणे पुढील जन्मी आपल्यास जोड ठेवतो, त्याप्रमाणे हा वृक्ष अतिवेगाने उत्पत्ती, स्थिती व लय पावत असल्यामुळे लोकांस नित्य असा भास होतो. जाता वेगे बहुवसे न वचे का भूमी रुतले असे, रथाचे चक्र दिसे जियापरी. रथाचे चाक भूमीवर न टेकता अतिवेगाने चालले असता त्याची गती लोकांस न दिसल्यामुळे ज्याप्रमाणे ते स्थिर आहे असे भासते. तैसे काळातिक्रमे जे वाळे, ते भूत शाखा जेथ गळे, तेथ कोडीवरी उमाळे उठती आणिक. त्याप्रमाणे कालातिक्रमाने ह्या झाडाची जी प्राणीरूप शाखा गळून पडते, तोच पुन्हा तीस कोट्यवधी अंकुर फुटतात. परी एकी केधवा गेली, शाखा कोडी केधवा झाली, हे नेणवे जेवी उमलली आषाढ अभ्रे. आषाढ महिन्यात ढगांवर ढग येत असले म्हणजे कोणते आले व कोणते गेले हे कळत नाही. त्याप्रमाणे एक फांदी केव्हा गळाली व कोट्यवधी फांद्या केव्हा फुटल्या हे कळत नाही. महाकल्पाच्या शेवटी उदेलिया उमळती सृष्टी, तैसेची आणिखीचे दांग उठी सासिन्नले. प्रलयकालाचे शेवटी ह्या संसाररूपी वृक्षाच्या देहरूपी शाखा गळून पडतात व पुन्हा जनदोत्पत्तीच्या वेळी नव्या फुटतात. संहार वाते प्रचंडे पडती प्रळयांतीची सालडे, तव कल्पादीची जुंबाडे पाल्हे जती. संहारकालाच्या प्रचंड वाऱ्याने प्रलयाच्या अंती शरीरे पडतात व तीच कल्पाच्या सुरुवातीस पुन्हा झुबक्यांचे झुबके उगवतात. रिगे मन्वंतर मनु पुढे, वंशावरी वंशांचे मांडे, जैसी इक्षुवृद्धी कांडे न कांडे जिके जेवी. मग एका मन्वंतरापुढे दुसरे मन्वंतर, याप्रमाणे सूर्यवंश, चंद्रवंश असा विस्तार होतो व ऊस ज्याप्रमाणे पेरापेरांनी वाढत जातो त्याप्रमाणे हे सर्व विश्व वाढते.
कलियुगांती कोरडी चहुयुगांची साले सांडी तव कृतयुगाची वेली देव्हडी पडे पुढती. कलियुगाच्या अंती चारी युगातील शरीरे खाली पडतात. झाडाच्या साली झडून ते वठते इतक्यात कृतयुग सुरू होईल, म्हणजे त्याची पुन्हा उत्पत्ती होऊन ते जास्त वाढेल. वर्तते वर्ष जाये ते पुढिला मुळहारी होये जैसा दिवसु जात की येत आहे हे चोजवेना. चालू असलेले वर्ष संपून ते जसे पुढील वर्षास आमंत्रण देते किंवा ज्याप्रमाणे दिवस जातो किंवा येतो हे त्याच्या नित्य येण्याजाण्याने कळत नाही. जैशा वारियाचा झुळका सांदा ठाऊवा नव्हे देखा तैसिया उठती पडती शाखा नेणो किती. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या झुळकांवर झुळका येऊ लागल्या म्हणजे कोणती झुळूक संपली व कोणती आली हे समजत नाही, त्याप्रमाणे किती शरीरे उत्पन्न होतात व लय पावतात हे समजत नाही. एकी देहाची डिरी तुटे तव देहांकुरी बहुवी फुटे ऐसेनी भवतरु हा वाटे अव्ययो ऐसा. एक डिरी तुटून पडली न पडली तो दुसऱ्या शेकडो डिऱ्या फुटतात, त्या योगाने हा भवरूपी वृक्ष नित्य आहे असा भासतो. जैसे वाहते पाणी जाय वेगे तैसेची आणिक मिळे मागे एथ असतची असी जे जगे मानिजे संत. नदीचे वाहते पाणी वेगाने चालले म्हणजे त्याला ज्याप्रमाणे मागून येणारे पाणी वरचेवर मिळून वाहते, त्याप्रमाणे हे जग नाशवंत असून त्याला स्थिर असे समजतात. का लागोनी डोळा उघडे तव कोडीवरी घडे मोडे नेण तया तरंगु आवडे नित्यु ऐसा. किंवा डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच कोट्यवधी प्राण्यांची घडामोड होते, परंतु समुद्रावर ज्या लाटांवर लाटा येतात त्या नित्य भासतात, त्याप्रमाणे अज्ञान्याला संसार नित्य भासतो. वायसा एके बुबुळे दोहीकडे डोळा चाळिता अपाडे दोन्ही आथी ऐसा पडे भ्रमु जेवी जगा. कावळा आपले एक बुबुळ एका क्षणात दोन्ही डोळ्यात फिरवितो आणि त्या योगाने एक डोळा असताही दोन डोळे आहेत असे लोकांस भासते, त्याप्रमाणे जग अनित्य असून नित्य आहे असा भ्रम होतो. पै भिंगोरी निधिये पडिली ते गमे भूमीसी जैसी जडली ऐसा वेगातिशयो भूली हेतु होय. किंवा भोवरा अतिवेगाने फिरू लागला म्हणजे फिरत असून स्थिर आहे असा भास होतो, त्याप्रमाणे या जगाचा प्रकार आहे. हे बहु असो झडती अंधारे भोवंडिता कोलती ते दिसे जैसी आयती चक्राकार. पुष्कळ दाखले राहू दे.
परंतु एखादा मनुष्य हातात कोलीत घेऊन आपले भोवती फिरवू लागला म्हणजे ती ज्याप्रमाणे अतिवेगामुळे मोठ्या चक्राच्या आकाराप्रमाणे स्थिर दिसते. हा संसार वृक्षु तैसा मोडतू मांडतू सहसा न देखोनी लोकू पिसा अव्ययो मानी. त्याप्रमाणे हा संसाररूपी वृक्ष नेहमी नाश पावतो व उत्पन्न होतो हे न समजल्यामुळे लोक वेडेपणाने त्यास नित्य मानतात. परी यमाचा वेगू देखे जो हा क्षणिक ऐसा ओळखे जाणे कोडी वेळा निमिखे होत जात. परंतु या संसाररूपी वृक्षाचा वेग जाणून हा क्षणिक आहे व हा एका निमिषात कोट्यवधी वेळा उत्पन्न होतो व लय पावतो. नाही अज्ञानावाचुनी मूळ ययाचे असिले पण टवाळ ऐसे झाडची सिनसाळ देखिले जेणे. आणि ह्याला अज्ञानावाचून दुसरे कारण नाही व याचे अस्तित्व खोटे आहे याप्रमाणे जो या संसाररूपी वृक्षास मुळापासून शेवटपर्यंत पूर्णपणे जाणतो. तया ते गा पंडुसुता मी सर्वज्ञूही म्हणे जाणता पै वाग्ब्रह्म सिद्धांता वंद्यू तोची. त्यालाच मी सर्वज्ञ असून जाणता असे म्हणतो आणि वैदिक सिद्धांतालाही पूज्य तोच आहे. योग जाताचे जोडले तया एकासीची उपेगा गेले किंबहुना जियाले ज्ञानही त्याचेनी. योगापासून मिळणारे फळही त्यालाच मिळते. फार काय सांगावे, त्याच्याच योगाने ज्ञानालाही जीवन मिळते. हे असो बहु बोलणे वाणी जैल तो कवणे जो भवरुखू जाणे उखी ऐसा. हे पुष्कळ बोलणे असो. अशा प्रकारे हा संसाररूपी वृक्ष अनित्य आहे असे ज्याने जाणले त्याचे कोणाच्यानेही वर्णन करवणार नाही. श्लोक दुसरा. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. अर्थात त्या संसार वृक्षाच्या शाखा मनुष्यलोकाच्या खाली व वर पसरल्या आहेत. त्या सत्व, रज व तम यांच्या योगाने विशेष करून वाढलेल्या आहेत. विषय हेच त्या शाखांचे कोमल पल्लवांकुर आहेत. या मनुष्य शरीरात कर्मांना कारण होणारी वासनारूप मुळे खाली व वरही परंपरेने सतत पेरलेली आहेत. मग ययाची प्रपंचरूपा अधोशाखिया पादपा डाहाळिया जाती उमपा ऊर्ध्वाही उजू.
मग प्रपंचरूपी वृक्षास खाली शाखा येऊन त्या जमिनीत गेल्यावर पुन्हा त्यांना शाखा उत्पन्न होऊन वरही सरळ शाखा फुटतात. आणि अधि फांकली डाळे तिये होती मुळे तयाही तळी पघळे वेल पालवू. व ज्या डहाळ्या खाली येतात त्यांनाही मूळ फुटून खालच्या बाजूस वेल वाढून पाने येतात. ऐसे जे आम्ही म्हणितले उपक्रमी तेही परिसे सुगमी बोली सांगो. याप्रमाणे जे आम्ही आरंभी म्हटले आहे तेच अधिक स्पष्ट करून सांगतो, ऐक. तरी बद्ध मूळ अज्ञाने महदादिकी शासने वेदांची थोरवने घेऊनिया. तर मूळ अज्ञान असून त्याच्यापासून अष्टधा प्रकृती उत्पन्न होऊन ज्ञानरूपी मोठाली वने उत्पन्न होतात. परी आधी तव स्वेदज जारज उद्भिज अंडज हे बुडवणी महाभुज उठती चारी. पण आधी या झाडाच्या बुडापासून स्वेदज, जरायुज, उद्भिज व अंडज या चार मोठाल्या फांद्या फुटतात. यया एकेकाचेनि आंगवटे 84 लक्षधा फुटे ते वेळी जीवशाखी फांटे सैंघची होती. ह्यापैकी एक एक फांदी बळावली म्हणजे त्यांच्या 84 लक्ष योनिरूप फांद्या फुटतात व फांद्यास जीवरूपी फाटे फुटतात. प्रसवती शाखा सरळिया नाना सृष्टी डहाळिया आड फुटती माळिया जातीचिया. या सरळ फांद्यांपासून ज्या डहाळ्या आडव्या माळेसारख्या फुटतात त्या निरनिराळ्या जाती होत. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.